दुसऱ्या नकटी बिकटी म्हणायचं ना, आपलं पिल्लू इथे. हा करण्या सांग त्याला समजून.
अयो. ए, ए,
करण्या त्याला भेटू देस फक्त, त्याचा आहे ना सात बारच कोरा करतो.
गोळदादा तुम्ही टेन्शनच घेऊ नका. त्याच्या बघा आता पोटऱ्याच सटकतो या बांबुनी.
करण्या तू त्याच्या पोटऱ्या सडकवणार आहे ना, मी त्याच्या टेरेस बडवितो.
हा अहो गोळदादा टेन्शनच ना घेऊ, मागून पुढे धापूक धुपूक धापूक धुपूक करू आपण.
हा चल.
अहो चला लवकर. ए म्हणजे थांब, तू लव लेटर दिलं का?
काय रे? लव्ह लेटर कोणाला?
हा सरपंचाच्या पोरीला.
अरे करण्या, कळतं का काय तुला? ती पोरगी मी पोरगी, मी कशाला एखाद्या पोरीला लव्ह लेटर लिही? मला जर लिहायचंच झालं तर मी माझ्या राजकुमाराला लिहीन.
कोण आहे तो राजकुमार मला सांग, त्याच्या पोटऱ्याच सटकितो पाहिला मी.
ए करण्या गप तू, काहीच्या काही बरळतो.
ए करण्या, एक पोरगी दुसऱ्या पोरीला कशाला लव्ह लेटर लिहीन?
हा
आणि तसं बी लव्ह लेटर लिहिणारा पोरगी नाही पोरगा आहे.
नाही तर काय.
हा का?
हा
ए तुझा बाई इथून.
अरे पण झालं काय?
आ, जा तू. चल ए करण्या पटकन. करण्या आजूबाजूला लक्ष द्या.
हा ए दुसऱ्या ते दुसऱ्या इकडे. मूळ दादा मी याच्या पोटऱ्या आणतो, तू याच्या टेऱ्या पुढं.
हा
ऐ ऐ थांब थांब थांब. अरे पण का आणताय मला?
का सरपंचाच्या पुरी लव लेटर लिहितो, तुला काय वाटतं का नाही?
ऐ अरे मी काय लिहू सरपंचाच्या पोरीला लव्ह लेटर? लव्ह लेटर लिहायचं असन तर मी माझ्या वैष्णवीला लिहीन, त्या नकटीला काय लिहीन?
ए दुसऱ्या नकटी बिकटी म्हणायचं ना, आपलं पिल्लू इथे. हा करण्या सांग त्याला समजून.
अयो. ए, ए, हो दादा पिल्लू आहे ते,
काय कुत्र्याचं पॅट थांब, काय कुत्र्याचं पिल्लू आहे काय?
ए करण्या आपलं काही देते.
ऐ थांब थांब थांब.
पिल्लू आहे पिल्लू. काय हो दादा पिल्लू आहे ते.
हा पिल्लू आहे. हा बरं, कुत्र्याचं नसतं, गुरुदादाचं पिल्लू
हा
करण्या
असतं. हा, ऐ, नाही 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 करणार करणार.
थांब थांब एक तास त्याला.
इकडे इकडे.
पिल्लू पिल्लू.
हा पिल्लू पिल्लू.
आयला.
हा
बरं तू लव लेटर लिहिले का सरपंचाच्या पुरीला?
अरे मी कशाला लिहू?
नाही लिहिलं का?
अरे करण्या हे कवा लव्ह लेटर लिहायचं आहे?
हो गोदात.
हे मरणाचं भेट रे. अरे सात महिने झालं त्या वैष्णवीच्या मागे हिंडत आहे, त्याला साधा नंबर घेता येणार, हे लव्ह लेटर कधी लिहायचं आहे?
हा काय याचं खरंय मग, चला आपलं.
चल आपले.
आता जाऊन मी नंबरच घेऊन येत असतोय वैष्णवीचा.
हे गुरुदादा हे बंड्या ते बंड्या मला याच्यावर डाऊट वाटतोय.
हा आलो आलो आलो.
काय काय रे?
ए बंड्या थांब. गुरुदादा बोल याच्या टेऱ्या.
ए, केल्या, केल्या, ए, अरे काय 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 केलंय काय मी डोकं ए अरे पण केल्या बसलोय बडवाय काय केलं मी?
डोकं डोकं डोकं.
ए, गप्पाला काय केलंय?
सरपंचाच्या पुरी लव लेटर येतो काय रे?
कुणी लिहिलंय उलटे सरपंचाच्या पुरला?
वा हा
अगं तुम्ही काय डोके ठाय झाले का रे तुम्ही दोघं बी? मला कुठे लिहिता वाचता येते?
आय करणे ते पण खरे रे, याला लिहिता वाचताच येत नाही.
येते का मला लिहिता वाचता? मग? हं? आपण झालंय काय?
आयला.
अरे सरपंचाच्या पोरीला कोणीतरी लव्ह लेटर लिहिलंय आणि त्याच्यात माझं नाव आलंय.
हम्म कुणी लिहिलंय म्हणजे?
हा
अरे सरपंचाच्या पुरला लव्ह लेटर तोच लिहिलंय. सरपंचानी मला सांगितलंय गोळ्याची तासन त्याला पकडून घरी आण म्हणून. हा नाही लिहिलं म्हणजे असं कसं लिहिलं नाही?
अरे मी नाही लिहिलं बाबा.
तू लिहिला सरपंच तुला सांगितलंय घरी आण.
अरे आम्हाला कुठं चाललं नाही? अरे अरे ऐक नाही.
अरे
ए बंड्या अरे अरे ऐक नाही.
ए बांड्या, अरे का ए, ए बांड्या सोड ना तू.
ए बंड्या नको ना रे. ए बंड्या ऐक ना.
अरे काय सो- सोडणं म्हणजे हे बघा, हे बघा इथे सरपंच किती टेन्शन मध्ये बसले. तुम्हाला काय वाटतंय का सरपंच?
हे बघा, आरोपी आणलेत, द्या शिक्षा काय द्यायची ती.
अहो सरपंच, लव्ह लेटर लिहिलंय पण अं, मी नाही लिहिलं, माझं फक्त नाव आलंय त्याच्यात.
ए, कोर्ट बोलतो, नाव आले फक्त सर. तू आज लव्ह लेटर लिहिलाय. सरपंच, तुमच्या पोरीला ह्यानीच लव्ह लेटर लिहिलंय, मला माहिती आहे.
आ- अरे लव्ह लेटरच्या खाली आहे ना गोळ्या म्हणून नाव लिहिलेलं आहे. आता मला तो सांगा, आपल्या गावामध्ये गोळ्या तू एकटाच आहे ना फक्त?
अहो खरंच सरपंच, मी नाही लिहिलं राव.
ते काय मला माहिती नाही. माझ्या पोरीला लव्ह लेटर लिहिल्यापासून आहे ना, अरे ती आहे ना दिवसभर खात सुद्धा नाही, काय अभ्यासात सुद्धा लक्ष नाही, नुसती रडते दिवसभर.
ओ सरपंच, या गोळदादा लवले मला लागा ना काय करू?
अरे कारण अरे मित्र आहे राव तू माझा, असं कसं म्हणतो मी नाही लिहिलं?
बांड्या, यांनी ना गुन्हा केलाय ना, केलाय का नाही गुन्हा?
हा. हा.
त्या गुन्ह्याची शिक्षा यांना भेटलीच पाहिजे.
हा.
तू एक काम कर, या दोघांना आहे ना फाशी दे.
फाशीची शिक्षा जमतंय दोघाला फाशी.
हा
एक काम कर सरपंच, मी काय करतो, एकाला फाशी देतो. हा, पहिले ही मेन आरोपी ना, पहिल्यांदा ह्याला फाशी देतो मी.
हा, म्हणजे काय होईल माहिती आहे का, सगळ्या आपल्या गावातल्या लोकांना आहे ना एक धडा भेटल की को- कोणत्या पोरीच्या मागे आहे ना वाईट नजर ठेवणार नाही आणि कुणाला लव्ह लेटर लिहिणार नाही.
हा, याला डायरेक्ट फाशीच आता, याला डायरेक्ट फाशी.
यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा. हा.
हा.
ओ सरपंच, मला भाजी नका देऊ, मी मरण ना. ओ सरपंच, मला भाजी नका देऊ, मी मरण. ओ सरपंच, मी मरण, मला भाजी नका देऊ.
ए करण्या उठ, इथं काय पाण्याच्या टाकीवर झोपून काय दिवसा रावलं स्वप्न बघतो काय रे?
ओ ओ सरपंच, मला नका पाहिजे, मला मारायचं.
अरे तुला कोण फाशी देत आहे?
ते बड्या गोदाला फायद्याला गेलता ना.
अरे कोण बांड्या, कोणता गोळू दादाला फाशी द्यायला गेला कुठं? करण्या, तुला गुरं वाळायला सांगितली, तिकडे ती गुरं मकत गेली आणि इथं झोपून स्वप्न बघतो का? ती गुरांक बघ, काही स्वप्न बघतो.
अबे, आयला लय बेकार स्वप्न होतं लागा. या गोदाला नाद नाही लागायचं. फाशी झाली असते आज, मी मेलो असतो. चला गुराख जाऊ आपलं.